नमस्कार, SN news मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. भिल्ल आदिवासी समाजाच्या प्रश्नासाठी सदनाचे लक्ष वेधणार कार्यक्षम आमदार विक्रमसिंह पाचपुते यांचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र. श्रीगोंदा नगर मतदारसंघातील भिल्ल आदिवासी समाजाचे राहते घर, जमीन, मूलभूत सुविधांचा प्रश्न जटिल असून याबाबत एकलव्य संघटनेचे मोहन घोलवाड, वैजंता घोलवाड आणि जंबू अलवट यांनी विविध गावच्या समाज बांधवांच्या समवेत कार्यक्षम आमदार विक्रमसिंह पाचपुते यांना निवेदन सादर केले. माजी मंत्री बबनदादा पाचपुते यांच्या राजकीय तालमीत कसलेला पठ्ठ्या आणि राज्यातील नकली पनीर, सुगंधी सुपारी, मावा, गुटखा, सिस्पे आदी आर्थिक घोटाळे या ज्वलंत प्रश्नावर सदनाचं लक्ष वेधणारा हजरजबाबी आमदार म्हणून ख्याती असणारे कार्यक्षम आमदार विक्रमसिंह पाचपुते यांनी उपस्थित भिल्ल आदिवासी समाजाच्या अडचणी जाणून घेतल्या आणि याबाबत सदनाचे लक्ष वेधणार असल्याचे सांगत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र दिले. गेले कित्येक वर्षापासून भिल्ल आदिवासी समाजाचे आणि माझे स्नेहबंध आहेत. त्यांच्या ज्वलंत प्रश्नांची आमदार विक्रमसिंह पाचपुते यांनी दखल घेतली असून ते सदर प्रश्न मार्गी लावतील असा विश्वास जिल्हा सरचिटणीस तथा श्रीगोंदा नगर विधानसभा प्रमुख हरिभक्तपरायण बाळासाहेब महाडिक यांनी व्यक्त केला.
आज एकलव्य संघटनेच्या वतीने मोहनराव गोलवाड त्यांच्याबरोबर असंख्य अनेक कार्यकर्ते, महिला भगिनी मोठ्या संख्येने तालुक्याचे आमदार विक्रमदादा पाचपुते साहेब त्यांना भेटून निवेदन दिलं आणि त्यांनी समाजाच्या व्यथा सांगितल्या की हा आदिवासी भिल्ल समाज आहे, या तालुक्यात नाही, ही राज्यातली अशी जी व्यवस्था आहे. खरं तर तालुक्यामध्ये त्या मांडवगण गटामध्ये तरडगव्हाण, त्याच्यानंतर खांडगाव असन, पिसोरा असन, बनपिपरी असेल, आमच्या पिसोऱ्यामध्ये तर ते रामदास गोरे यांना 18 मुलं आहेत आणि ती सगळ्या कोप्या कोप्या करून आहेत, राहायला जागा नाही. ती सुरेगावची अवस्था, तीच उखलगावची अवस्था, तीच माठाची अवस्था, तीच कोरेगावची अवस्था आणि तीच चिचणी धरणावर अनेक आदिवासी समाज आहे. तर तालुक्यामध्ये अशी हे घोडेगाव असन की जिथं जिथं समाज आहे तिथं ग्रामपंचायतमध्ये जागा मिळत नाही आणि आदिवासी समाजाला इतर समाजाचा माणूस शेजारी घेत नाही आणि शासन म्हणतं तुम्हाला घरकुल मंजूर आहे आणि तुम्हाला जागा घेण्यासाठी पैसे देतो, परंतु या समाजाला शेजारी करून घ्यायला कोणता समाज तयार नाही. त्याच्यामुळे जागा सुद्धा कोणी यांना विकत नाही. शासनाने सांगितलं तुम्हाला आता घरकुल आहे आणि जागा घ्यायला मी पैसे देतो, पण गावातला इतर समाजाचा माणूस तो आपला शेजारी व्हावा ही भावना कुणाची नाही. त्याच्यामुळे ह्या समाजावर राहण्याची, झोपण्याची, पावसा पाण्याची, निवाऱ्याची सरकारची योजना असून सुद्धा लाभ घेता येईना. आणि ही समस्या मी ग्राउंडला तळागाळात जाऊन मी सुद्धा बघितलेली. त्या अनेक कुटुंबाशी माझा घरगुती संबंध आहे, येण्या जाण्याचे स्नेह संबंध आहेत आणि या व्यथा मी याच्या आधी समक्ष जाऊन तांडा वस्ती याच्या बघितलेल्या आहेत. आणि म्हणून आता आपले आमदार, कार्यक्षम आमदार, ज्यांनी विधान भवनामध्ये अनेक प्रश्न मांडले, आता त्यांना सांगितलं हा सुद्धा प्रश्न आदिवासी समाजासाठी, ज्यांना घरकुल मिळून जागा मिळत नाही यांच्यासाठी हा प्रश्न राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब त्या त्या विभागाच्या मंत्री महोदयांना भेटून हा समाजाचा प्रश्न सुटला पाहिजे. हा एका गावचा प्रश्न नाही, जे विक्रमदादांनी तालुक्याचे नाही तर राज्याचे देश पातळीवरचे विधान भवनात प्रश्न मांडलेत आणि हा सुद्धा तेवढाच गांभीर्याने जर प्रश्न मांडला तर ह्या सर्वसामान्य माणसाला त्यांना हक्काचे घर होते, त्यांच्या गावात जर संधी मिळाली त्यांचे मुलं चांगले शिकतील आणि पारंपरिक ज्या नजरेने समाज त्यांच्याकडे बघतो की ती समाजापासून तुटक आहे, तर आपण सगळे एकत्र गुणा गोविंदन राहून शिक्षणाची गंगा यांच्या दारापर्यंत गेली पाहिजे, विकासाची गंगा यांच्या दारापर्यंत गेली पाहिजे आणि यांना आपल्यामध्ये सामील करून घेतल्याच्या नंतर यांच्या विचारामध्ये अजून परिवर्तन होईल आणि हे सुद्धा त्यांच्यात आपल्याला भेद आणि फरक शिक्षणाने विचाराने राहणार नाही. आणि म्हणून विक्रमदादा नक्की याचा विचार करते. आम्ही सुद्धा आग्रहाने त्यांना विनंती केली की आदिवासी समाजाला न्याय मिळावा, न्याय मिळण्यासाठी त्यांनी शब्द दिलाय आणि विक्रमदादा नक्की हा प्रश्न वर विधान भवनात सुद्धा मांडते, मंत्री महोदयांना भेटते आणि तुमचा प्रश्न सोडवण्यासाठी ते एकदम मनापासून तुमच्या पाठीमागे उभं राहते. अशा पद्धतीचं मला बी वाटतं, अशा पद्धतीचं तुम्हाला त्यांनी शब्द दिलाय आणि मी सुद्धा त्यांच्याकडे वारंवार समाजाविषयीचं मांडत राहणार आहे आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी मी सुद्धा तुमच्या बरोबर राहणार आहे. धन्यवाद.
भिल्ल आदिवासी समाजाच्या प्रश्नाबाबत संवेदनशील असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र दिलेले आहे आणि प्रत्यक्ष भेटून सदर ज्वलंत प्रश्न मार्गी लावणार असल्याचे आमदार विक्रमसिंह पाचपुते यांनी सांगितले.
ते आज भिल्ल समाजाच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समाज बांधव आज बांधव बंधू भगिनी भेटायला आले होते. त्यांच्या काही अडीअडचणी आहेत, नक्कीच ते आपण शासन दरबारी मांडून कसा त्यात मार्ग काढता येईल. मुळात त्यांच्या अनेक वर्षापासून प्रलंबित राहिलेल्या मूलभूत गरजा आहेत, त्यालाही अडचणी अशा की गावात तेवढी पुरेशी जागा नाही आहे, त्याला कशा पद्धतीने मार्ग काढता येईल हा एक निर्णय आपण शासन दरबारी आवाज उठवून तो मार्ग काढूया.
खास खबर, विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या SN news one या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्लारे, SN news, Shrigonda.